अ, सर्वप्रथम मला सांगा की शिवाजीदादा आढळराव पाटील आज अ, उमेदवार आहेत, बी जे पी आणि शिवसेनेचे उमेदवार आहेत, युती युतीचे उमेदवार आहेत, तर त्या निमित्ताने तुम्ही आज प्रचाराला रांजणगाव या ठिकाणी आलेले आहेत.
B J P, Shiv Sena, R P I आणि हां
तर या ठिकाणी तुम्हाला मतदारांकडून काय प्रतिसाद मिळत आहे?
मला या मतदारांकडून अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. आमचे सर्व कार्यकर्ते बघताय ना तुम्ही, सगळे बरोबर आहेत. महिला बघा किती मोठ्या संख्येने आहेत. सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने आम्ही प्रचाराला उतरलोय. प्रत्येकाकडे आम्ही साहेबांचं ब्रोशर देतोय आणि प्रत्येक ठिकाणी आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय. तो अशासाठी की दादांनी केलेलं दहा वर्ष प्रामाणिकपणे काम हा दादांचा हे आहे प्लस पॉईंट.
अ, राष्ट्रवादीचे आज अ, उमेदवार जे आहेत अमोल कोल्हे, आज त्या ठिकाणी एवढे तगडे उमेदवार असताना त्या अ, आढळराव पाटील त्यांना शह देऊ शकतील का?
हो, तगडे उमेदवार म्हणजे दादा काय थोडे कमी तगडे उमेदवार आहेत. दादांनी केलेलं काम आहे, तो उमेदवार नौखा आहे. दादांनी केलेलं काम आहे. जरी शिवसेनामध्ये पक्षामध्ये होते, त्यांनाही मोठं पद होतं, त्यांनी काय केलं या याच्यासाठी ते तुम्ही बघा. आणि दादांनी केलेलं दहा वर्षाचं दादांचं केलेलं काम म्हणजे दादा पंधरा वर्ष पहिल्यांदा दादा खेडचे खासदार होते, त्याच्यानंतर दादांचा मतदारसंघ बदलल्यानंतर दादा शिरूरचे खासदार झाले आणि शिदू शिरूरच्या जनतेकडून ज्या दादांच्या अपेक्षा होत्या ते जास्तीत जास्त पूर्ण करण्याचा दादांनी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. अशी पंधरा वर्ष दादांची दादांना सर्वांकडे आम्ही पुस्तिका दिलेली आहे, जी दादांनी पंधरा वर्षात केलेली कामं म्हणजे या पाच वर्षाचा आम्ही अहवाल दिलेला आहे. त्याच्या आधीचे अहवाल दोन निवडणुकामध्ये गेलेले आहेत आणि या वेळेचा जो अहवाल आहे तो प्रत्येकाच्या हातामध्ये आहे. आणि दादांनी केलेलं प्रामाणिक काम हीच दादांची मला वाटतं पावती आहे आणि मतदार राजा खुश आहे दादांवरती. मग निवडणुकीच्या वेळेला आपण जरी म्हटलं प्रतिस्पर्धी असतो, आपण शेवटी एक जो असतो तो प्रतिस्पर्धी असतो, पण पण केलेलं दादांनी काम असेल त्या का कामाच्या जोरावर आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलेली कामं असेल, मग ग्रामपंचायतीचे प याच्यातून असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्या माध्यमातून केलेली कामं असतील, जी केलेली कामं आहेत आमच्यासुद्धा बाकीच्या लोकांनी त्यासुद्धा कामाचा लेखाजोखा हा चांगला आहे आणि म्हणून दादा नक्की निवडून येतील.
अ, गेल्या गेल्या पंधरा वर्षामध्ये अ, फक्त खेड आणि जुन्नर या भागात जास्त कामं झालेली आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त वाघोली आणि अ, स- कोरेगाव भीमा असेल, फक्त याच भागात जास्त कामं झालेली आहेत. त्याच्या व्यतिरिक्त शिरूर लोकसभा मतदारसंघात ही फक्त कागदावरचीच कामं आता झालेली आहे.
कागदावरची जरी कामं असली तरी ती नक्की पूर्ण होणार आहेत, कारण गेल्या वेळेला दादा दोनदा जे खासदार होते ते विरुद्ध पक्षात म्हणजे असताना म्हणजे त्यांचं राष्ट्रवादी शिव आणि यांचं पक्षाचं राज्य होतं, हे तुम्हालाही माहिती आहे, काँग्रेसचं वरती खालती. यावेळेला आम्हाला पाच वर्ष जी मिळाली आहे ती आमचं युतीचं सरकार आहे, त्यामुळे जी दादांनी केलेली कामं आहेत, चौदा हजार कोटींची दादांनी केलेली कामं आहेत ती प्रत्यक्षात पूर्ण होणारच. कारण दादांचं स्वप्न आहे की नाशिक रेल्वे हे दा पुणा नाशिक रेल्वे दादांचं स्वप्न आहे, ते त्याचं इम्प्लिमेंट झालेलं आहे आणि त्याचा सर्वेही चालू आहे, म्हणून ते नक्की काम होणार आहे. दादांच्या पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये ते आपण सर्वजण बघालच. आणि दादांचा जो आवाका आहे आणि दादांनी केलेले प्रश्न असतील, तुम्ही बघताय दादांना चार वेळा संसद रत्न पुरस्कार मिळाला, तो काय असाच मिळाला आहे का? कामं केलेत म्हणून मिळाला आहे ना. आणि लोकांचे जे प्रश्न असतील शेतकऱ्यांचे, दादा शेतकऱ्यांच्या बाजूने आहेत. निवडणुकीच्या आता आपण म्हणतोय की बैलगाडा शर्यत ह्या जरी या दिसत असल्या तरी त्या कोणाच्या काळात बंद झाल्या हेही सर्वांना ज्ञात आहे.
त्यावेळेचं आणि दादांनी केलेलं त्याच्यासाठी काम, दादांच्या जवळजवळ तेरा जवळजवळ का सतरा दादांच्या केसेस आहेत त्याच्यावरती, ह्या कुठल्या राष्ट्रवादीने काँग्रेसच्या राज्य ह्याच्यावरती नाही आहेत. तर म्हणून मला सांगायचं की प्रामाणिकपणे केलेले प्रयत्न दादांच्या नक्की फळाला येतील, कारण कोण काय करतोय हे प्रत्येकाला माहिती आहे. उमेदवार जरी आमचा आमच्याच पक्षातून गेलेला असला आणि तो त्यांचा असला तरी दादा नक्की विजयी होतील, कारण ह्या सर्वांनी केलेलं काम आणि ही जी सगळीजण मेहनत घेतात, तुम्ही बघताय आज प्रत्येक ठिकाणी दादांनी केलेलं काम बोलतंय आणि म्हणून हा आत्मविश्वास मला आहे.
अ, गेल्या पंचवार्षिकमध्ये शिवसेनेचे बरेचसे खासदार होते. जल्लीकट्टू या ठिकाणी त्या ठिकाणी ज्या बैलांच्या ज्या शर्यती होत्या त्याला परवानगी मिळाली. सात आमदार एकत्र आले आणि त्या ठिकाणी परवानगी त्यांनी मिळवून घेतली. त्या प्रकारे शिवाजीराव आढळराव पाटील हे सुद्धा करू शकले असते.
हे करू शकले असते म्हणजे हा जे हे जे प्रकरण आहे ते प्राणी मित्र संघटना कोर्टात गेल्यामुळे हे सगळं प्रकरण रखडलेलं आहे. आणि यांचं जेव्हा राज्य होतं विरोधी पक्षाचं तेव्हा त्यांनी काही केलेलं नाही त्याच्यावरती, आणि म्हणून हे कोर्टात गेलेलं प्रकरण आहे, त्याचा निकाल नक्की आमच्या बाजूने लागेल हा मला आत्मविश्वास आहे.
अ, शेवटी मतदार राजाला तुम्ही काय सांगाल?
मतदार राजाला मी सांगेन एवढंच की दादांवर विश्वास ठेवा, दादांनी केलेली कामं तुम्ही बघा, दादांचा आवाका बघा. आणि मला सांगायचं की प्रत्येक ठिकाणी दादा प्रत्येक ठिकाणी बोलतात, जेव्हा जेव्हा दादांना कोणीही फोन करतो तेव्हा प्रत्यक्ष दादा फोनवर भेटतात, कारण मध्ये कोणी त्यांच्या पी ए नाही आहे हे तुम्ही सर्वजण जाणता. आणि मतदारसंघामध्ये दादा बसत असताना घोडे आमच्या आंबेगावमध्ये दादा दर रविवारी सकाळी नऊ वाजल्यापासून मग अगदी त्यांची सगळी माणसं भेटेपर्यंत दादा भेटत असतात. आणि त्याच्यानंतर भोसरी या ठिकाणी, कारण तो तिकडचा जो आहे पट्टा, हडपसर असेल भोसरी असेल, त्या ठिकाणच्या लोकांना तिथे जवळ पडतं म्हणून दादांनी तिथे बसतात दादा. आणि दर गुरुवारी प्रत्येक वेळी दादा तिथे बसलेले असतात, की असं नाही की त्याच्यात खंड पडलेला आहे. आणि हे अवैध चालू आहे. आणि याच्या आधीचे तुम्ही जर खासदार आठवले तर तुम्हाला कधी त्या खासदारांचं नावही आठवणार नाही. आणि म्हणून मला सांगायचं, या खासदारांनी केलेलं काम, लोकांची असलेली जवळीक, दादांची प्रत्यक्ष संभाषण, आणि यामुळे दादा नक्की निवडून येतील आणि दादांचं केलेलं काम.